5 पांढऱ्या रंगाच्या कवड्या घ्यायच्या. पिवळ्या रंगाची छटा असेल त्यावरती तरी चालेल. तर या 5 कवड्या घ्यायच्या आणि त्या आपल्या हातीत घट्ट पकडून धरायच्या, एकदम घट्ट. आणि लक्ष्मीचा मंत्रजप 108 वेळा मनातल्या मनात करायचा. हा मंत्रजप करून झाल्यानंतर ह्या पाचही कवड्या एका पिवळ्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या कॉटनचा असेल कपडा तरी चालेल किंवा रेशमी असेल तरी चालेल, त्याच्यात एकत्र ठेवायच्या आणि त्याबरोबर चंदन पावडर आणि थोडीशी हळद ठेवायची, हळकून जरी असेल तरी चालेल. आणि ही पुरचुंडी करून आपण आपल्या गल्ल्यात ठेवायची, त्याने आपल्या लक्ष्मीत वाढ होते.